पंढरपूर तालुक्यातील सुस्ते गावाजवळून वाहणाऱ्या भीमा नदीच्या पात्रात आज दुपारच्या सुमारास एका बेवारस महिलेचे प्रेत वाहत चालले होते. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे व वीरधरणातून नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. यावेळी भीमा नदीच्या काठाला मासेमारी करत असणाऱ्या युवकांना या बेवारस महिलेचे प्रेत वाहत जात असताना दिसून आलेले आहे. हे प्रेत सुस्तेतील ग्रामपंचायतीच्या सकसहार योजनेतील शेताच्या मळेला नदीपात्रातील एका झुडपाला अडकून बसल्याने यावेळी परिसरातील नागरिकांनी हे बेवारस महिलेचे प्रेत बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली दिसून आलेली आहे. याबाबत सुस्तेगावच्या पोलीस पाटील मनीषा कांबळे यांनी पोलीस प्रशासनाला कळवले आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं नदीपात्रातील या बेवारस महिलेचे प्रेत बाहेर काढण्यात आले असून पुढील सोपस्कार पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहेत. या बेवारस महिलेची हत्या केली का ती बेवारस महिला नदीत बुडून मरण पावली याबाबत अद्याप काही माहिती मिळू शकलेली नाही. Superfast maharashtra news साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.